किंवा कुठलाही एखादा कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी जाऊन स्वतः सर्व अपडेट आपल्या दैनिक सूर्योदयवर ते देत असतात. तर आपला दैनिक सूर्योदयाचा वर्धापन दिन 17 सप्टेंबरला बीड येथे साजरा झाला. त्या ठिकाणी अनेक नेते मंडळी व मान्यवर उपस्थित होते. स्वतः मनोज जरांगे पाटीलही त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी खूप मोठ्या शुभेच्छाही दैनिक सूर्योदय परिवाराला मिळाल्या. परंतु sachin munde यांचं म्हणणं असं होतं की मला परळी या ठिकाणीही वर्धापन दिन साजरा करायचा आहे. तर मी त्यांना म्हणालो, ठीक आहे, तुम्ही तारीख सांगा आणि त्या त्या टायमाला तो आम्हाला बोलवा. तर त्यांनी आज दिनांक 9 डिसेंबर, आपलं 9 ऑक्टोबर, सॉरी, 9 ऑक्टोबर रोजी त्यांनी वर्धापन दिन साजरा करण्याचं ठरवलं. तर आज या ठिकाणी वर्धापन दिन साजरा होत आहे. दैनिक सूर्योदय आणि सूर्योदय न्यूज या दोन्ही इव्हेंट, दोन्ही प्रिंट असेल किंवा चॅनल असेल, या दोन्हीचा मिळून या ठिकाणी वर्धापन दिन साजरा होत आहे. तर परळीतल्या आपल्या सर्व वाचक असतील किंवा व्ह्युजर असतील आपल्या न्यूजचे, त्यांनी प्रत्यक्ष येऊन दैनिक सूर्योदयच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे व दैनिक सूर्योदयच्या वर्धापन दिनाची शोभा वाढवावी आणि आमच्या sachin mundela येऊन शुभेच्छा द्याव्यात. कारण sachin munde जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या दैनिक सूर्योदयचा प्रतिनिधी म्हणून काम करतात. कारण ते कुठंही कार्यक्रम असू द्या, मुंबईमध्ये असेल किंवा बीडमध्ये असेल किंवा नागपूरमध्ये असेल किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही ठिकाणी असेल, त्या ठिकाणी sachin munde जातात आणि त्या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमाचा अपडेट देतात व प्रत्येक जणाची मुलाखत असेल किंवा प्रत्येक जे काही इव्हेंट असतील ते स्वतःहून साजरे आपलं न्यूजवर दाखवतात. त्यामुळे आपल्या दैनिक सूर्योदय आणि दैनिक सूर्योदय न्यूजच्या या वर्धापन दिनाला परळी परिसरातली नागरिकांनी येऊन sachin mundena शुभेच्छा द्याव्यात अशी मी संपादक म्हणून सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.